बघायचं आता.
तर आता प्रत्येक मुलानं काय करायचंय, एक वस्तू तरंगणारी आणि एक बुडणारी घेऊन आलाय. आणल्या सगळ्यांनी? रेडी? करून किती जणांनी बघितलं? Very good. दाखव आधी सगळ्यांना. त्यातलं तरंगणार काय आणि बुडणार काय? ते तरंगणार आणि हे बुडणार. गॅरंटी आहे तुला? बघ फसशील, फसलीस तर काय?
नाही नाही, ही बुडणार आणि तरंगणार.
नक्की? हा बघू. बुडलं का? आणि ही तरंगली का बॉटल? Very good.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
आणि पटकन तरंगत्या बघूया.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
बरोबर. हा.
जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका.
माती किती रे?
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
झाडच ना? काय ते असणार? हा.
भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे, गहन भीतीदायी.
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा?
बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा?
चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका.
पीक पेरता फिरुनी चारा, चक्र कसे हे शिका.
जीवचक्र हे फिरे निरंतर, इतुके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका.
तरंगले?
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
तरंगतंय का बरं?